नमस्कार.
नमस्कार, बोला.
येत्या 20 तारखेला विधानसभेची निवडणूक येऊ घातले, कोणते वारे आहेत या मतदारसंघात?
इकडे आहे ना भैया सामंत, शिंदे गट.
बरं, काय कारण सांगाल त्या पाठीमागे?
महायुती. इथे असणारे समस्या म्हणजे बेरोजगारी. इथे 15 वर्ष आपले आमदार आहे स्थानिक इथे, तर त्यांनी काही काम केलं नाही. या दृष्टीन भैया सामंतच्याकडे लोकांचं लक्ष आहे जास्त.
बरं, विद्यमान आमदारांनी आपण काम केलेलं नाही म्हणताय, बेरोजगारी आहे.
हां.
जे नवीन आपण किरण सामंतांबद्दल म्हणताय जोर आहे म्हणून, त्यांच्याकडून आपल्या अपेक्षा आहेत, ते इथे विकास करतील असं वाटतं का?
बरोबर. होय. होय, नक्की नक्की.
परिवर्तन घडेल?
होय होय.
धनुष्यबाण की मशाल?
धनुष्यबाण.
येत्या 20 नोव्हेंबरला धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटण दाबून किरण उर्फ भैया सामंत यांना प्रचंड बहुमतानं विजयी करा. लक्षात ठेवा, आपली निशाणी धनुष्यबाण.